सभापती महोदय, मी नियम 260 अन्वये आपल्या माध्यमातून इथे माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी उभा आहे. सभापती महोदय, महाराष्ट्र राज्य, भारत देश याची जी ओळख आहे ती कृषी प्रधान देश आणि कृषी प्रधान राज्य म्हणून आहे. विशेषतः महानायक वसंतरावजी नाईक यांनी जी हरित क्रांती आणि बियाण्यामध्ये जे संशोधन केलं, त्यानंतर अन्नधान्याच्या बाबतीमध्ये एक सक्षम राज्य म्हणून देशाच्या समोर महाराष्ट्राची ओळख इतिहासामध्ये निर्माण झाली आणि ती कायम आहे. सभापती महोदय, मी आपणास सांगताना मला या गोष्टीचा आनंद होतो की जगाचा पोशिंदा शेतकरी जो आहे तो एकमेव असा घटक आहे जो कोणतेही पैसे न घेता मोफत देश सेवेसाठी आणि अन्नधान्य निर्माण करण्यासाठी काम करतो. आपण ऐकलं असेल की शेतमजूर पैसे घेतो, शेतगडी पैसे घेतो, पण शेतीचा मालक कधी पैसे घेतल्याचं मी तरी अद्याप ऐकलं नाही किंवा सभागृहातही कोणी ऐकलं नसेल. परंतु शेतीचा जो कणा आहे किंवा शेतीचा जो प्राण आहे तो फक्त पाण्यामध्ये आहे. दुर्भाग्य असं आहे की मराठवाड्यामध्ये सिंचन इतर भागाच्या तुलनेत कमी आहे आणि अनेक वर्षापासून ज्या प्रमाणात पाणी मराठवाड्याला मिळायला पाहिजे ते वरून सोडताना तिथे राजकारण किंवा भेदभाव प्रांत विभागाचा तिथे मुद्दा आणून त्या ठिकाणी आंदोलन करून मराठवाड्याच्या हिश्श्याचं आणि मराठवाड्याला आवश्यक असलेलं पाणी तिथे अडवलं जातं. सभापती महोदय, मराठवाड्याच्या सिंचन वाढीसाठी जो निर्णय आता सरकारने घेतलाय त्याचं मी अभिनंदन करेन की नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पाणी त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि तसं जर झालं तर ते शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बाब त्या ठिकाणी ठरेल. सभापती महोदय, काही तांत्रिक विभाग या राज्यामध्ये असे आहेत की त्यांचे प्रमाणपत्र आणि अहवाल गेल्याच्या नंतर कोणाला किती पाणी द्यायला पाहिजे, कोणाला किती पाणी सोडायला पाहिजे हे ठरतं. परंतु मराठवाड्याच्या बाबतीमध्ये पाणी पातळी अत्यंत खोलवर गेलेली असताना तांत्रिक अहवाल करणारे लोक खोट्या पद्धतीने तिथली पाणी पातळी जास्त दाखवतात आणि जे हिस्सा पाण्याचा त्या ठिकाणी मिळायला पाहिजे त्याच्यात कपात करतात आणि मराठवाड्याचं त्या ठिकाणी मोठं नुकसान होतं. सभापती महोदय, उन्हाळ्यामध्ये जवळपास संपूर्ण मराठवाड्याचा जर ॲव्हरेज आपण बघितला तर एक पीक मोठ्या प्रमाणात आणि काही भागामध्ये फक्त 2 पिकं घेतल्या जातात.
तुलनात्मक दृष्ट्या जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये मराठवाड्याची शेतीची आणि सिंचनाची जर आपण बेरीज केली किंवा माहिती घेतली तर पश्चिम महाराष्ट्रातील 1 एकर आणि मराठवाड्यातील 50 एकर बरोबरीच आहे. सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला लक्ष वेधू इच्छितो की मराठवाड्याला जास्तीचं पिण्याचं पाणी, जास्तीचं शेतीचं पाणी या ठिकाणी दिलं पाहिजे. मराठवाड्याला प्रगतशील करण्यासाठी विशेष प्रयत्न केले पाहिजे. सभापती महोदय, आपल्याला माहित आहे की जम्मू काश्मीर प्रमाणे मराठवाड्याला देखील 371 कलम लागू आहे. विशेष तरतूद मराठवाड्यासाठी करण्याचं, त्या ठिकाणी जास्तीचा निधी देण्याचा, जास्तीची संधी उपलब्ध करून देण्याचा वादा या 371 कलमनुसार मराठवाड्याला केलेला आहे. सभापती महोदय, या माध्यमातून मराठवाडा वैधानिक विकास मंडळ सिंचनासाठीचा जास्तीचा निधी, आरोग्य शिक्षणासाठीचा जास्तीचा निधी, रस्ते, जोड रस्ते आणि पूल आणि सर्व शिवरस्त्यांसाठीचा जास्तीचा निधी मराठवाड्याला देणं या ठिकाणी आवश्यक आहे. सभापती महोदय, मराठवाड्याला प्रगतशील राज्याच्या बरोबरीने, मुंबईच्या बरोबरीने आणि पुण्याच्या बरोबरीने जर आणायचं असेल तर मराठवाड्यातील सर्व विद्यार्थ्यांना वैद्यकीय, अभियांत्रिकी आणि विशेष प्रकारचं शिक्षण घेण्यासाठी 8% जास्तीचं आरक्षण, मग मराठवाड्यातील विद्यार्थी कोणत्याही जाती धर्माचा असो त्याला सरसगट 8% आरक्षण जास्तीचं दिलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून मराठवाड्याच्या विद्यार्थ्याला जर 82% मार्क मिळाले असतील तर त्याला 8% वाढवून ते 90 पकडावे आणि प्राधान्याने 8% विद्यार्थी दरवर्षी जास्तीचे त्या ठिकाणी शिकले तर येणाऱ्या 30-40 वर्षामध्ये काही प्रमाणात विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल. सभापती महोदय, आपण अनेक वेळा या ठिकाणी राज्य सरकारकडनं पीक कर्ज माफीची घोषणा झालेली बघितली, परंतु सभापती महोदय, अद्यापही सरसगट कर्जमाफी झालेली नाही आणि सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे.
चालू ठेवायचं. नाहीतर 11:45. मग काय म्हणायचं चेतन?
ज्यांचं ज्यांचं कर्ज आजपर्यंत बाकी आहे ते पूर्णपणे माफ केलं पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन पाईपलाईनच्या माध्यमातून, विहिरीच्या माध्यमातून जे कर्ज घेतलेलं आहे, सभापती महोदय, बियाणं खरेदी करण्यासाठी, फवारणीसाठी आणि खतासाठी लागणारा पैसा आणि ठिबक सिंचन पाईपलाईनसाठी लागणारा पैसा हा सर्व ते पीक उगवण्यासाठी आणि फळबाग पिकवण्यासाठी त्या ठिकाणी खर्च होतो. त्यामुळे हे सर्व प्रकारचं कर्ज हे पीक कर्ज समजून हे पूर्णपणे माफ करणं आवश्यक आहे. सभापती महोदय, सभापती महोदय, जालना जिल्ह्यामधील मंठा येथे जगदंबा देवी रेणुका मातेचं संस्थान आहे, त्याला क दर्जामधून ब दर्जामध्ये आणणं आवश्यक आहे. सभापती महोदय, त्या ठिकाणी लाखो भाविक त्या ठिकाणी येतात. मंठा येथील सीड फार्मसाठी शेतकऱ्यांनी दिलेल्या जमिनीपैकी वापरात आणि उपयोगात नसलेल्या काही जमिनी मूळ शेतकरी किंवा त्यांच्या वारसांना देण्यासाठी शासनाकडनं हालचाली चालू असल्याची माहिती मला या ठिकाणी मिळाली. सभापती महोदय, मी राज्य सरकारला विनंती करतो की शासनाकडनं मूळ शेतकऱ्यांना आणि त्यांच्या वारसांना जमीन परत देताना ती पूर्णपणे मोफत त्यांना परत दिली पाहिजे. सभापती महोदय, आणि थेट मूळ मालक किंवा त्यांचे वारस जे सर्व अपत्य असतील त्यांना तातडीने 100% मोफत ती जमीन दिली पाहिजे. सभापती महोदय, आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या बरोबरीला मराठवाडा हा हैदराबाद स्टेटचा सरकारचा आणि निजाम सरकारचा भाग होता, तर त्यापैकीच मराठवाडा असल्यामुळे मराठवाड्यातील बंजारांना देखील आंध्र आणि तेलंगणाप्रमाणे आदिवासी संवर्गामध्ये समाविष्ट केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करतो. सभापती महोदय, शेतीचे उत्पादन जसं की कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, फळबाग असेल, भाजीपाला असेल, या सर्वांचे दर दुपटीने वाढणं आवश्यक आहे. सभापती महोदय, आपण बघतो की गेल्या 20 वर्षापासून यांचे दर ज्या पद्धतीने महागाई वाढत आहे त्या पद्धतीने यांचे दर वाढलेले नाही आहे. सभापती महोदय, राज्य सरकारने तातडीने हे दर दुपटीने वाढून हमी भावाने शेतमाल खरेदी केला पाहिजे आणि वेळेवरती तो केला पाहिजे, नसता मग व्यापारी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची लूट करायला तिथे तयार आहेत. सभापती महोदय, महाराष्ट्राच्या विकासासाठी हे राज्य सरकार कटिबद्ध असताना जास्तीचं लक्ष, जास्तीचा जिव्हाळा मराठवाड्यावरती राज्य सरकारने ठेवावा अशी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.